नाही आपण जर पाहिलं निश्चित रूपानं जर आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील नवरात्र उत्सव असेल दीपावली असेल दशरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव असेल हे आपण समजून अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचारने आपण करत असतो पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपले वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात फलक पाहायला मिळतात हरकत नाही ज्याला लावायची लावा पण कुठंतरी आव्हान मिळाला मजकोट नसावं आणि विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत त्या आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं आहे की मेरा जला दो, कोई शिकवा होगा मुझे कत्तल कर दो, बदला ना होगा मगर शाह ने मोहम्मद कोई बात तो सिर्फ तलवार उठे की समजोताना ते तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो संविधान आहे भारताला संविधान आहे तलवार उठणं हे संविधान मध्ये कुठेही प्रकारे मान्य होत नसतं अशा घर पद्धतीने आव्हान ते पण मधील स्टेशनच्या गेटच्या बाहेर हे काढण्याकरता देखील असतील महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत आणि ते काढलेले नसताना त्याच्यावर का काढले नाहीत कोणामुळे काढले नाहीत कोणाचा फोन आला काय झालं हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत पण आज संपूर्ण या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठंतरी एखाद्या व्यक्तीने हा छत्रपती या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्याच्याबद्दल दुर्गा माता जोडचं आयोजन केलं होतं आणि कोणी काही त्याच्या पद्धतीने जर ह्या आव्हानाला जर काही केला असेल आणि तो आरोप जो संशयला आहे तर त्या संशयित पोलिसांनी सकाळच्या वेळेला ताब्यात घेतल्या घटना समोर नाही आणि समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित जो ताब्यात घेतल्यानंतर देखील रस्त्या करण्याची काही आवश्यकता नव्हती पण कुठंतरी शहराला घटीत धरायचं तो पुण्यावर छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो आरवायचा पोलीस प्रशासना भेटीत जायचा तिथे असं माहिती मिळते की पोलीस प्रशासनाच धक्काबुक्की करण्यात आली मी हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो या सगळ्या बाबतीमध्ये हे चुकीचं आहे त्यामुळे माझं आव्हान असेल अहिल्यानगर वासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी नवरात्र उत्सव सुरू आहे दशहरासारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे त्यानंतर दीपावलीसारखा सण आहे हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचंय त्यामुळे अहिल्यानगर शहरामध्ये कुणी अशी काही घटना घडून आणण्याचा प्रयत्न करू नये पोलीस सतर्क आहे आणि या बाबतीमध्ये जे ते घेतले पण दुसऱ्या बाजूचे लोक घेणं आवश्यक आहे ज्यांनी बोर्ड लावली आम्ही आता केली आहे की या बाबतीमध्ये जो काही जमाव जमला होता जमावामध्ये बाहेर गावचा होता तर तो, तो आला तो त्याच्या कामासाठी कुठतरी बाहेर तालुका स्तरावर आलेला होता त्याला बॉब मारलेला आहे असा कधी हिंदू समाजामध्ये असं घडत नाही त्या दिवशी देखील ज्यावेळेला गोमातेच मांस त्या ठिकाणी सापडल्यानंतर रस्ता रोक झाला तिथे अनेक वेगवेगळ्या धर्माचे लोक होते पण कुठल्याही व्यक्तीला तिथं शिबीसुद्धा देण्यात आली नाही कोणाला काही सुद्धा आले नाही हे काही दिस घडत असं नाही हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही जातो कुठेही असतो हिंदू समाजाचे कार्यक्रम असतात हिंदू समाजाचे मोर्चे असतात हिंदू समाजाचे आंदोलन असतात तिथे असे लोक येतात पण कुठल्याही ठिकाणी हिंदू समाजाने आजपर्यंत आक्षेप घेतात पण हे मॉप पाहून एक हिंदू समाजाच्या कपाळाच्या मुळा होता त्याला पकडून मारणं हे कित योग्य आहे पोलिसांच्या प्राप्तीमध्ये देखील गुन्हा दाखल केलेला आहे नागरिकांना एवढं माझं आव्हान असं की आपण सर्वांनी नगर शहर शांत ठेवावं सर्वांचे सण उत्सव चालू आहे कुणीही कुठे लालबोट लागेल असं काही काम करू नये